भाजपचे नूतन कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण दर्शनासाठी साई दरबारी पोहोचलेले आहेत. नवीन जबाबदारी मिळाली आहे, काय सांगाल, काय प्रतिक्रिया?
खरं तर नवीन जबाबदारी मिळालेली आहे, जबाबदारी मोठी आहे, त्यामुळे साईचरणी नतमस्तक होऊन जनतेची सेवा अशीच आम्हा सर्वांच्या हातून घडूच राहो यासाठी प्रार्थना करायला आलो.
एकंदरीत कसं आव्हान बघताय? आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे, भाजप समोर किती आव्हान वाटतं?
नमस्कार नमस्कार नमस्कार. चलो चलो येतो, चलो चलो, धन्यवाद.
कसं आव्हानाकडे कसं बघता सर?
ए कुठे गाडी कुठे
महाविकास आघाडीच्या आव्हानाकडे कसं बघता?
नाही.
तर हे होते रवींद्र चव्हाण. साई दर्शनासाठी ते आले होते. खरं तर दर्शन घेतल्यानंतर सायंकाळी त्यांना ही बातमी मिळाली आणि कार्याध्यक्षपदी निवड झाल्याचंही त्यांना संध्याकाळच्या दरम्यान कळालं आणि त्यांचा सत्कार देखील करण्यात आला आणि पुन्हा एकदा ते आज साई दर्शनासाठी पोहोचले होते. Manoj Gadekar, TV9 Marathi, Shirdi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.